छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गंगापूर येथील श्री मुक्तानंद महाविद्यालयामध्ये बावीस सप्टेंबर रोजी सकाळी नऊ वाजता भव्य नोकरी महोत्सव आयोजित करण्यात आला असल्याची माहिती नोकरी महोत्सवाचे आयोजक आमदार सतीश चव्हाण यांनी आज पत्रकार परिषदेत दिली आहे. सदरील नोकरी महोत्सवात मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर येथील पन्नासहून अधिक नामांकित कंपन्या सहभागी होणार आहेत. यासाठी दहावी, बारावी, I T I, polytechnic, diploma, engineering, पदवीधर, पदव्युत्तर अशी शैक्षणिक पात्रता पाहिजे. आज असंख्य तरुण तरुणी शैक्षणिक पात्रता आणि गुणवत्ता असूनही नोकरीच्या शोधात आहेत, मात्र त्यांना पुरेशा संधी मिळत नाही. त्यामुळे या नोकरी महोत्सवाच्या माध्यमातून जास्तीत जास्त युवकांना नोकरीच्या संधी उपलब्ध करून दिल्या जाणार असल्याचं आमदार सतीश चव्हाण यांनी सांगितलंय. या नोकरी महोत्सवात सहभागी होण्यासाठी नाव नोंदणी करणं आवश्यक असून ऑनलाईन किंवा ऑफलाईन अशा दोन प्रकारे नावनोंदणी करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. गंगापूर, तुर्काबाद, रांजणगाव, लासूर स्टेशन, वाळुंज, खुलताबाद, बाजार सांगवी आदी ठिकाणी असलेल्या आमदार सतीश चव्हाण आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या संपर्क कार्यालयामध्ये प्रत्यक्ष नावनोंदणी करता येणार आहे. यासाठी जास्तीत जास्त तरुण युवकांनी या नोकरी महोत्सवाचा लाभ घ्यावा असं आवाहन आमदार सतीश चव्हाण यांनी केले. यावेळी माजी नगराध्यक्ष संजय जाधव, सोपान देशमुख, रमेश निचित, राजू पठाण, शरद दारुटे, बाळू जाधव आदी जण उपस्थित होते.
असं आहे की अठरा वर्ष झाले मी आमदार आहे. एम एल सी म्हणून काम करत असताना बऱ्याच प्रश्नांची उकल केली. संसदपटू मला मिळाला तो दोन हजार अठरा एकोणीसचा मिळाला, मध्ये काय पडले होते.
हो.
चांगल्या प्रकारची कामगिरी मी तिथे केली आणि आता अठ्ठ्याहत्तर तालुक्यात फिरायला नवीन व्यक्तीला संधी दिली पाहिजे, तरुण रक्ताला, हा माफक उद्देश त्याच्यामध्ये आहे.
या नोकरी उत्सवामागं तुम्हाला नक्कीच अ, मतदारसंघातून आमदारकीसाठी फायदा होईल.
त्यासाठीच घेतोय.
हो, तेच तेच.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी गणेश पाटील साळुंके, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.